आज आपण बनवणार आहोत नारळाच्या दुधातली अळूवडी.
प्रेक्षकांना. परफेक्ट. म्हणजे उकडलेल्या वडीपेक्षा ही जास्त भारी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचा उत्साह सगळीकडे दरवळलेला आहे. तर याच्या आधी आपण 21 मोदकांची रेसिपी बघितलेली आणि बऱ्याच गणपती बाप्पाचा नैवेद्य आपण पाहिलेला आहे. आणि आपल्या रुचकर रेसिपींनी ज्या घराघरात पोहोचलेल्या आहेत त्या अर्चना ताई आहेत आपल्यासोबत आणि त्यांच्या रेसिपींनी महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला होता. आज आपण त्यांच्याकडनं एक अशी पारंपरिक रेसिपी शिकणार आहोत जी प्रत्येक घरात गणपती बाप्पाच्या नैवेद्यात बनवली जाते. अशीच खास रेसिपी कोणती आहे ती आपण ताईंकडनं जाणून घेऊया. ताई, खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये आणि तुम्हाला सगळ्यात आधी गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. तुम्हाला पण गणपती बाप्पा मोरया.
<laughs> गणपती बाप्पा मोरया.
<chuckles>
आज आपण काय बनवणार आहोत ते सांगा आमच्या प्रेक्षकांना.
आज आपण बनवणार आहोत नारळाच्या दुधातली अळूवडी.
नारळाच्या दुधातली अळूवडी.
हो, पण म्हणजे ती आपल्याला नारळाच्या दुधात तळायची आहे.
नारळाच्या तेलात नाही.
नाही, तेलात पण तळायची आहे, पण तेल आणि नारळाचं दूध घालून आपल्याला तळायची आहे. म्हणजे जनरली आपण काय करतो, की अळूवडी आपण उकडवतो, ती कट करतो आणि मग तेलात तळतो.
ओ. हं.
तर तसं न करता आपण ते नारळाच्या दुधामध्ये आपण तळणार आहोत.
हं.
ही माझ्या सासूची रेसिपी आहे, म्हणजे आमच्या फॅमिलीची रेसिपी आहे ही.
म्हणजे काही खास आहे का? की वसईमध्ये तुम्ही राहतात आणि ही खास वसईची रेसिपी आहे वगैरे असं काही आहे का?
हां. खास वसईचीच नाही, म्हणजे कासार लोकांमध्ये आम्ही कासार आहोत.
हं.
म्हणजे भांडीवाले कासार म्हणतात ना ते. तर त्याच्यामध्ये माझं लग्न झाल्यावर माझ्या सासूने मला ही रेसिपी दाखवली.
ओके.
हां, मग ती ही आमची श्रावणापासून सुरू होते. दर श्रावणी सोमवारी पण आमच्याकडे ही रेसिपी केली जाते आणि गणपतीला पण केली जाते. हो.
गणपतीला पण केले. सो ही आपली आपण पारंपरिक ताईंच्या घरात बनवली जाणारी पारंपरिक रेसिपी बघणार आहोत, नारळाच्या दुधातली अळूवडी. सो आपण बघूयात काय काय साहित्य लागणार आहे त्यासाठी.
म्हणजे काय माहिती आहे, तुमचा वेळही वाचणार आहे.
हो, पटापट होते.
येस, कारण ती आपल्याला उकडायचीच नाहीये, डिरेक्टली शिजवायची.
ओ, शिजवायचे.
सुरुवात करूया मग.
चालेल, चला.
चल, तर त्याच्यासाठी आपल्याला काय घेऊया, आपण इकडे एक बाउल घेऊया.
आपण आधी साहित्य सांगूया.
हां हां, अळूची पाने, चणापीठ, चिंच, नारळाचं घट्ट दूध, कोथमीर, गूळ, जिरा पावडर, मीठ, धणा पावडर, तिखट, हळदी पावडर आणि गरम मसाला. आणि अळूची पानं मी घेतलेली आहेत, त्याचे देठ काढून टाकलेले आहेत. आणि ह्या शिरा वगैरे असतात ना, तर मी लाटणं फिरवलेलं आहे आणि स्वच्छ धुवून पुसून ठेवलेलं आहे.
त्यांना चपट लाटणं फिरवायचं.
आपण किती म्हणजे एक मी 10 जनरली 10 पानाची मी एक अळूवडी नेहमी लावते. तर आपण आधी काय करूया, कारण आपल्याला बाकी काय तळायचं परतायचं वगैरे काय नाही. आणि जे कोण कांदा लसूण खातात ते लोकं ह्याच्यामध्ये कांदा आणि आलं लसूण पण घालू शकतात, पण त्यासाठी तो परतून घ्यायचा आणि मग घालायचा.
हं. ओके. हं.
पण जनरली आपण गणपतीला नाही घालत म्हणून मी नाही घातलाय.
ओके, म्हणजे कांदा, लसूण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण मायनस केलेलं आहे.
हां, कोणाकोणाकडे खातात, कोणाकोणाकडे नाही खात. तर ज्यांना घालायचं असेल त्यांनी घालू शकतात. हां, तर आपण इकडे साधारण 1 वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे.
ओके. हं.
ते चण्याचा पिठाचा मेजरमेंट असतं, ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, म्हणजे जशी लागेल तशी.
आवडीनुसार घेऊ शकतो.
नंतर ते चिंचेचं आंबट आणि गोड ते झालंच पाहिजे.
बापरे, एवढी चिंच टाकायचं का?
सगळी चिंच नाही घालणार मी, त्याच्या चिंचेचा कोळ घालणार आहे.
ओके. सो ती मस्त अशी कुस्करून त्याचा कोळ काढून घ्यायचा.
म्हणजे आपल्याला अळूवडी म्हटल्यावर कसं असतं, येस, सगळ्यांना आवडतं.
ही तुमच्या घरात सगळ्यांना आवडते?
स्पेशली माझ्या धाकट्या मुलाला, मोठ्या मुलाला खूप आवडते आणि माझी धाकटी नणंद आहे, तिलाही खूप आवडते.
हं.
कारण त्यांच्या घरी ही करत नाही. मग ती आल्यावर नेहमी आम्ही, आता ती येणार गणपतीत, मग तिला खायला मिळणार ते.
हं.
गूळ घेऊया ह्याच्यामध्ये.
हं.
गूळ भिजत घालायचा, म्हणजे मग ते असे तुकडे तुकडे मध्ये घट्ट असे येत नाही आणि मग ती तुमची अळूवडी फाटत नाही.
तुकडे. हं. हं. किती टेम्प्टिंग आहे, म्हणजे चिंच बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
त्याच्यानंतर येस, त्याच्यानंतर आपण इथे जिरा पावडर. आता तुम्हाला मी म्हटलं ना की तुम्ही जर वाटायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अख्खा धणा, अख्खा जिरा घालू शकतात, पण मी नेहमी पावडर प्रिफर करते, जिरा पावडर.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर धणा पावडर जरा जास्त घालायची, 1 टेबलस्पून.
ओके.
नंतर मीठ चवीप्रमाणे.
हं.
आपला मसाला, साठवणीतला मसाला, अदरवाईज तुम्ही लाल तिखट घातलात तरीही चालतं.
हं. हं.
त्याच्यानंतर हळदी पावडर पाव चमचा.
हं.
आणि हा मी गरम मसाला घेतला, म्हणजे तुम्ही वाटण करायचं असेल, कांदा खोबरं घालणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही दालचिनी, लवंग, काळं मिरी घालू शकतात. पण इथे मी ही म्हणजे तुम्हाला मी पटकन होणारी अशी झटपट अशी अळूवडी.
झटपट होणारी रेसिपी.
त्याच्यानंतर कोथिंबीर, ही तर मला माझी फेवरेट आहे, ते सगळ्यांनाच माहिती आहे.
फेवरेट आहे.
आणि आता आपण हे पहिल्यांदा सगळं मिक्स करून घेऊया. लागलं तर आपण पाणी घालणार आहोत. आणि शक्यतो ना आपण जे आतमध्ये सारण लावतो ना अळूवडीला कधी पण, तर ते घट्ट जास्त ठेवायचं, म्हणजे अगदी पातळ नाही करायचं.
हं. हं.
नाहीतर आपण जेव्हा ती अळूवडी फोल्ड करतो तर ते त्याच्यातनं सगळं पाणी, ते सगळा मसाला बाहेर येतो.
हं. हं.
आपण याच्यात थोडंसं पाणी घालूया.
वाह!
हां,
तर आता हा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे का?
हो हो.
हं.
आता आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे. आपण थोडंसं अजून पाणी घालणार आहोत.
हं.
आणि ह्याच्यामध्ये थोडंसं हलकंसं 1 चमचा तेल, 1 चमचा
तेल घालायचं. हं.
गूळ आहे तो थोडासा प्रेस करून घेऊया. हां हां,
हां, म्हणजे त्याचं थोडंसं ते घट्टपणा नाही राहिला पाहिजे गुळाचा म्हणून.
नाही तर मग ती फाटेल ना म्हणून,
हं.
कारण आपल्याला ही उकडायची नाही. तर ते उकडायच्या, तुम्ही जेव्हा उकडतात तेव्हा ती थोडीशी अशी नरम बिरम झाली तरीही चालते, पण आता ही आपल्याला डायरेक्ट करायची आहे ना म्हणून नाही.
हं. हं. हं.
आता हे एवढंच करायचं, म्हणजे बघ हे असं असं पटकन पडतंय, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त हे नाही.
ओके. सगळं मिक्स करून घ्यायचं. घट्ट पण नाही आणि जास्त मऊ पण नाही.
हां, आता आपण हे पानाला लावून घेऊया.
हं.
तर मी काय करते, आधी हात धुवून घेते आणि मग आपण पानाला लावून घेऊया.
हं.
ठीक आहे.
ओके, चालेल.
आता मी अळूवडी जी लावणार आहे ती मी माझ्या ओट्यावरतीच लावणार आहे, कारण आता ते स्वच्छ पुसून वगैरे घेतलेलं आहे, तरी आपण एकदा टिश्यूनी जरा पुसून घेऊया.
हं.
ही प्रत्येकाची सवय असते. तुम्ही जर पाट घेऊन लावलात तरीही चालेल, तुम्ही ताट घेऊन लावलं तरीही चालेल, पण मी ओट्यावरतीच लावते कारण त्याला सरफेस एकदम प्लेन पाहिजे.
प्लेन हवा असतो.
हां, तर इथे मी 10 ते 12 अळूची पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे, देठं काढलेली आहे आणि त्या शिरांवरून लाटणं फिरवलेलं आहे. तर आपण जेव्हा अळूची वडी करतो तेव्हा काय करतो आपण, जनरली पान असं घेतलं की हे उपडं ठेवायचं पान, म्हणजे हिरवा रंग हा आला पाहिजे.
इथेच जात. बरं. अच्छा.
आणि आता हे लावूया इकडे आपण.
सो त्यात तो कोथिंबीर किती सुंदर वाटतंय ना, मध्ये मध्ये कोथिंबीर.
<laughs> आणि ते कोथिंबीर मला धण्याची पावडर घातली ना तरी मला कोथिंबीर लागतेच, पण त्याचा ना एक स्वाद असा वेगळा असतो.
कोथिंबीर लागतेच. येस.
आता मग हे उपडं ठेवायचं, हा उलट सुलट, पण हे म्हणजे असं सुलट नाहीच ठेवायचं पान, म्हणजे तुम्ही असं उलट सुलट करा पण असं हे उपडं हे करायचं, म्हणजे दुसरी बाजूच घ्यायची, पाठची बाजू घ्यायची.
उलट सुलट ठेवायचंय. चला तर आपला आता रोल तयार झालेला आहे.
छान सेट झालेलं आहे. आधी आपण काय करूया, गॅस सुरू करूया.
म्हणजे झटपट झालेली आहे रेसिपी एकदम.
पटकनच होते. आणि तुला माहिती आहे ना माझ्या सगळ्या झटपट होणाऱ्या रेसिपीज असतातच.
हो, आणि सोप्या पद्धती असतात हो, आणि सगळं साहित्य ना घरात अवेलेबल असतं, म्हणजे उगीच तर ते असं.
आता आपण हे तेल गरम करायला ठेवलंय थोडंसं आणि आता आपण हे कट करून घेऊया.
बरोबर. पातळ नाही करायचं ना, थोडं जाड जाड.
एकदम पातळ नाही आणि अगदी जाड पण नाही, ही एवढीच. एवढं कट झालेलं आहे.
चला. अच्छा, ओके. म्हणजे असे छान रोल
हां,
करून घ्यायचं आणि डायरेक्ट तळायचे. आणि ते नारळाचं दूध आपण कधी टाकणार?
डायरेक्ट तळायचे. येस, घालणार.
ही कुरकुरीत होते का थोडीशी?
थोडी कमी कुरकुरीत,
ओके, सॉफ्ट होते म्हणजे.
सॉफ्ट.
वा.
आता आपण असं घट्ट नारळाचं दूध घ्यायचंय.
आणि त्या याच्यावर सोडायचंय.
येस, ह्याच्यावरतीच टाकायचं. हो,
थोडंसं गोड पण होत असेल ना, म्हणजे हे
एवढं असं विशेष गोड नाही होत, पण चांगलं होतं, छान लागते.
नॅचरल गोड.
आपली अळूवडी असते ना तशीच, फक्त त्याच्यामध्ये आपण नारळाचं एक टेस्ट केलेली आहे.
वाव,
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि ती होऊन द्यायची.
झाकण ठेवायचंय. ओके. किती मिनिटं ठेवायचं?
अगदी मोठी पण नाही ठेवायची, थोडीशी सिम करायची, मीडियममध्ये ठेवायची ती.
मस्त 5 ते 10 मिनिटं आता शिजवायला ठेवलेले आहे आणि तोपर्यंत आपण एक 5 मिनिटं ताईंसोबत गप्पा मारूया.
येस.
तर आता आपण अर्चना ताईंच्या हातचं जेवण पूर्ण महाराष्ट्राला आवडतं, पर्सनली मला खूप आवडतं, पण तुम्हाला कोणाच्या हातचं जेवण जेवायला नेहमी आवडतं?
कसं आहे ना सायली, मी माझ्या नणंदांकडे राहायला गेली की माझी आई तर मला जेवण करून देतेच, प्रश्नच नाही. म्हणजे मुगाचं आंबट, मुगा आंबट म्हणजे आमच्याकडे कारवारी स्टाईलचं आईच्या पद्धतीचं, आणि इकडच्या सासू जे करते ती वालाचं बिरडं म्हणा, हे सगळं आवडतं. आणि माझ्या आजीच्या हातची मला भानोळं आवडायचं, कोबीचे भानोळं किंवा रवडी, अशा बरेच काही काही पदार्थ टिपिकल आवडतं. पण स्पेशली मी कुठे जाते म्हणजे आमच्या घरच्या लोकांकडे, म्हणजे नंडेकडे, मला कोणी काही काम करायला देत नाही. मस्त आराम असतो आणि त्यांच्या हातचं जेवतोय. कारण आपल्या हातचं जेवून आपल्याला नेहमीच कंटाळा येतो.
कंटाळा आलेला असतो. येस,
त्यामुळे कुठे गेलं की तू मला बोलवणार असते, मग मी तुझ्याकडे येईन तर मलाही बरं वाटेल.
<laughs> कधी पण या, एनी टाइम, आपलंच घर आहे.
<laughs> येस.
तर ते तर झालंच, पण दुसरी गोष्ट म्हणजे झालं का आपलं?
आता आपण बघूया.
वाव, त्याला सोनेरी रंग आलाय ना मस्त, छान.
हां, हे बघ,
सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचंय, तळायचंय.
हे बघ, बघितलं?
आणि मस्त असं पांढरं पांढरं मध्ये सुद्धा असं खूप छान वाटतंय. वा,
आता पुन्हा एकदा थोडं थोडं,
5 मिनिटं या साईडने आणि
हां, आता हां पुन्हा थोडं थोडं दूध टाकायचं नारळाचं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की नारळाचं दूध हे खूप असं घट्ट पाहिजे.
घट्ट पाहिजे. ओके, पुन्हा एक किती 10 मिनिटं होऊन देऊया?
एक 5 मिनिटं, म्हणजे हे 5 मिनिटं 5 मिनिटं करून मग तयार रेसिपी.
5 मिनिट. Okay, done.
आता आपण बघूया ही झाली आहे का.
येस, म्हणजे 5-5 मिनिटं दोन्ही साईडने थोडंसं शिजवून घ्यायचं, तळून घ्यायचं.
हां, आता आपण जरा उलट सुलट करून छान अशी तळूनच घेऊया. आणि तेल पण बघ, जी मी सुरुवातीला घातलेलं तेवढंच आहे, परत मी काय घातलेलं नाहीये.
वाव, किती टेम्प्ट वाटतंय ते. आणि अळूवडी आपली ही प्रॉपर महाराष्ट्रीयन
येस, प्रॉपर महाराष्ट्र. हे जरा मधोमध असं घेते कारण ती जरा जास्त झाली आहे ना म्हणून.
ती प्रॉपर महाराष्ट्रीयन डिश असली की अळूवडी ही पाहिजेच.
येस, म्हणजे शक्यतो म्हणजे बघ गुजराती लोकांच्या पण लग्न जेवणामध्ये अळूवडी असतेच, त्यांचा ते म्हणतात पात्रा म्हणतात ना, अळू पात्रा काहीतरी म्हणतात.
अळूवडी, कोथिंबीर वडी.
आता परत एक थोडा वेळ ठेवूया आणि मग करून घेऊया. आता जरासा गॅस मोठा ठेवूया.
म्हणजे आपल्या घरात जर अळूची पानं असतील तर सगळं साहित्य घरात आहे.
सगळं साहित्य घरातलं आहे.
आपण एक पाहुणे अगदी आले आणि त्यांना जर आपल्याला अळूची वडी खायला घालायची असेल तर आपण पटकन करून घालू शकतो. म्हणजे हार्डली 20 मिनिटात तुमची पूर्ण प्रोसिजर म्हणजे तर अर्धा तास.
बरोबर. सो म्हणजे अर्ध्या तासात आपलं सगळं रेडी होऊन जातं.
येस. म्हणजे अळूची वडी करायचा कंटाळा करू नका. एक फायदा एवढा असतो की तुम्ही जी वाफवून करता तर ती तुम्ही आदल्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी तळू शकता.
तळू शकतो.
पण ही तुम्ही त्याच दिवशी करून त्याच दिवशीच करू शकता.
म्हणजे एकदमच सोपी रेसिपी आणि फटाफट होणारी आहे म्हणजे.
हां, हां. आता आपण हे बघूया, हे फायनल.
पण हे ऑप्शनल असेल ना नारळाचं दूध?
काय? हो ना, नाही, नारळाचं दूध कंपल्सरी ह्या रेसिपीला.
हो का?
हां, ह्या रेसिपीला कंपल्सरी.
पण त्याचं रिझन काय मग कंपल्सरी म्हणजे?
कारण आता आपण उकळवतो तेव्हा पानं ती शिजतात. कच्ची तू तळलीस तर ते शिजणार नाही ना. मग ते नारळाच्या दुधाने कसं जरासं छान होतं, सॉफ्टनेस येतो त्याला.
सॉफ्टनेस येतो. ओके. सो काहीतरी नवीन प्रकारची अळूवडी आज आपण शिकलेलो आहोत. आणि आता माझा शेवटचा पार्ट जवळ येतोय, म्हणजे खाण्याचा.
टेस्ट करायचा.
येस, मला माझं फेवरेट आहे ते, मला खूप आवडतं.
हो ना. आता आपण प्लेट घेऊया.
चला तर आता आपलं मस्तपैकी अशी छान वडी तयार झालेली.
तळलेली आहे, नारळाच्या दुधात तळलेली, आणि ही आता मी तुझ्या हातात देते, पण तू ह्यातलं नको खाऊस, मी तुला वेगळं काढून ठेवलेलं आहे, कारण त्या गरम गरम आहेत आणि ही पण गरम आहे. तर तू ह्याचा आस्वाद घे.
ओके. क्या बात है, परफेक्ट. म्हणजे उकडलेल्या वडीपेक्षा ही जास्त भारी आहे. मला खरंच खूप आवडलेली आहे, प्रचंड आवडलेली आहे. यम्मी रेसिपी आहे एकदम. आंबट तेवढीच गोड, एकदम प्रमाणात सगळं आहे आणि एकदम भारी.
व्यवस्थित झालेली आहे.
म्हणजे त्या नारळाच्या दुधाचा ते ऑब्झर्व केलंय त्याने आणि एवढं छान त्याचा स्वाद उतरला ना या रेसिपीमध्ये.
येस.
कमाल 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 छान आहे. मला खूप आवडली ताई. Thank you so much.
सावकाश बसून खा.
येस, मी संपूर्ण संपवणार आहे, म्हणजे हे सगळं माझं आहे, मी घेऊन जाणार आहे आणि सो <laughs> मला हे देऊन टाकायचं आहे.
ओके. ओके.
तर ताई, आज तुम्ही आमच्या या एपिसोडमध्ये सहभागी झालेलात आणि त्यासाठीच तुम्हाला एक छान गिफ्ट आहे. दादरच्या पानेरी यांच्याकडून तुम्हाला सुंदर अशी साडी गिफ्ट आहे आणि नक्कीही परिधान करा आणि नक्की त्याचे छान छान फोटो नक्की काढा.
येस. म्हणजे आपण पुढचा व्हिडिओ काढू ना, तेव्हा आपण मला वाटतं ही साडी नेसूनच काढू पुढच्या वर्षी.
तुमच्यावर खूप सुंदर दिसेल ही साडी. चला म्हणजे वा, क्या बात आहे. ताईंनी लगेच घोषणा केलेली आहे की पुढचा व्हिडिओ ते आमच्यासोबत पुन्हा करणार आहे.
Yes. <laughs>
सो ताई, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच हसत राहा आणि अशाच प्रगती करत राहा.
Thank you very much. Yes.
खूप खूप पुढे जाताना आम्हाला तुम्हाला सगळ्यांना बघायचं, अख्ख्या महाराष्ट्राला तुम्हाला पूर्ण, आमच्या सखींना सगळ्यांना तुम्हाला खूप पुढे जाताना पुन्हा बघायचं आहे आणि ताईंना उभं राहताना आम्हाला बघायचं आहे.
Thank you very much.
ताई, तुम्हाला ह्याच शुभेच्छा Lokmat Sakhiकडनं आणि तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्हा सगळ्यांना पण गणेश उत्सवाच्या खूप छान छान शुभेच्छा, तुला पण, आणि गणपती बाप्पा मोरया.
मोठ्याने बोलूया एकदा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हां, मोरया, मोरया.